रचनात्मक काम करणारे आम्ही आहोत. केवळ आता त्या ठिकाणी मराठा समाजाला भावनिक करून त्या ठिकाणी मलाच नेता बनायचं आहे. अहो, तुमची वक्तव्य तपासा. तुम्ही आता मुख्य प्रश्नांपेक्षा लाडक्या बहिणी योजनेवर बोलायला लागल्यात. अतुल बेनके कोणाला भेटला, भविष्यात काय होणार आहे. तुम्ही आता राजकीय झालेला आहात. मग मुसलमानांचा कळवळा तुम्हाला येतो, मग पुन्हाच मध्ये वंचितांच्या गोष्टी करणार, पुन्हा ओबीसींच्या धनगर समाजाच्या गोष्टी करणार, मग त्यांच्यातनं आरक्षण हवंय आणि त्यांना त्या ठिकाणी हनवटीला हात लावायचा प्रयत्न. तुमचा भंपकपणा आता आम्ही उघडा करणार आहोत. मी तर मराठा समाजाच्या विचारवंतांना एकत्रित करणार आहे आणि त्या ठिकाणी गरीब मराठा समाजाच्या कल्याणासाठी सरकारशी समन्वय साधून नेमकं काय हवंय ते द्यायचं आहे. कारण जरांगेंवर प्रेम केलं, पाठबळ दिलं, पण त्यांच्या डोक्यात राजकारणाचं भूत बसलंय, ते आपल्याला उतरावं लागेल आणि ते आम्ही निश्चितपणे करू, त्याचा अभियान सुरू करू.
हा, एखाद्या शिंदेचे निवडून देते ना मराठी, पवारांचे देते, महाविकास आघाडी देते, नुसते तो आहे तो हेच पाडिते. हा, आणि तो आत्ताच तुमच्याच बैठकीत ठरलंय, पंढरपूरच्या बी आणि त्या दिवशी मुंबईत झालेली बी. पंढरपूरला एक बैठक झाली तुमची एका नेत्याच्या घरी. हा, तिथंच सांगितलं की एकोण एकोणऐंशीचा सुपडा सापच आहे आपल्या आमदाराचा. तुमच्याच नेत्याने तुमच्याच लोकांना सांगितलंय आणि बैठकीत सांगितलंय मुंबईच्या बी. बघ तुला किती वाईट वाटत असणार आता मी हे शब्द काढलेले, कारण तुला वाटत असणार आमच्या बैठकीतला यांना कसं काय माहीत झालं. अरे तूच फक्त मराठ्यांशी गद्दारी करणार आहे, बाकीचे तिथं बसणारे मराठ्यांशी इमानदारी करायला लागलेत आता. तूच तेवढा गद्दार आहे आणि तो या संग दोन चार आहेत का ते. तुला जातीचं देणं घेणं नाही, त्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलेलं देणं घेणं नाही, किती ऍडमिशन नव्हतं बाहेर पडी याचं देणं घेणं नाही, आरक्षण नाही मिळालं तरी देणं घेणं नाही. तुझे अभियान राबविणार आहे ना मराठ्यांची जात संपवायला राबविणार आहे, मराठ्यांचे विद्यार्थी संपवायला राबविणार आहे आणि मी आंदोलनापासून लांब जावा म्हणून राबविणार आहे, हे मला माहिती आहे. ही तुझ्या हातात हे लय दिवसापासून दिलेले, पण तुला करायचं नव्हतं, तू आता करशील आणि कर, जाय चल चल जाय तू बघ तू यामुळं काय वाटोळ होतंय तू बघ आता दरेकर, तो ह्यामुळं काय वाटलं होतं तू फक्त बघ पुढं आता. हा, निवडक भाजपाचे आम्ही काही पाडतो का नाही, काही शब्द वापरतो मी, बघ पाडतो का नाही. आणि काय एकोणऐंशी हजारांनी निवडून आलेला आहे देवेंद्रफडणवीस, हा, लय मतांना नाही आलेला तो, ह्यामुळं त्याला मुंडक्यावर टाकी देणं मराठी ध्यानात ठेव. हा, बघ टाकतेत का नाही. तू किती डाव करणार आहे, तू किती डाव करणार आहे. वेळ आली ना भाजपातले काहीचा चोपडा साफ करणार मराठ्याच्या विरोधात बोलणार. आणि जे असले अभियान राबितात ना तो यासारखे, आता तू मागून गेलेला आहे, त्यामुळे तो काय पडायचं घेणं देणं नाही, कारण तू वरच असं दाढी चोळी तो विधान परिषदेत जाण्यासाठी, त्यामुळे तो हा काय मतदारसंघच नाही.
तुम्ही बोलणार सगळे इकडून गेलेले आणि जे पटांगणात ना तुमच्यामुळं ना तुम्ही सत्तरांशी सीटा पाडणार. देवेंद्रफडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही अंगावर नका घालू. तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं, मराठ्याचे लोक माया अंगावर नका घालू, मराठ्याची जातमय संपू नका. याच्यात भाजपमधल्या मराठ्यांना सुद्धा तोटा होतोय. भाजपमधल्या मराठ्यांचे पोरं सुद्धा शिकत येत, ते बी नोकरीला जातात. भाजपमधल्या मराठ्यांच्या मुला मुलींना सुद्धा त्रास आहे. भाजपमधल्या बऱ्याचशा लोकांना त्रास आहे. काय उपयोग आहे असं म्हणायला लागलेत. काल माहिती आहे दरेकर बोलल्यापासून कालपासून किती भाजपचे मेसेज आहेत दाखायचे का? आले नाही का ते आणखी? तुम्हाला मेसेजच दाखवतो आता. मी भाजपचा आहे असं लिहिलेलं आहे. पुरं मन उठलं भाजपपासून आमचं, दरेकर बोलल्यापासून. आमच्या लेकराच्या डोळ्यातले पाणी दिसाना याला. मी भाजपचा पदाधिकारी आहे. काही म्हणतात मी कट्टर कार्यकर्ता आहे, काही काय म्हणतात भाजपमधला मी आर एस एसचा कट्टर कार्यकर्ता. मी मेसेज दाखवतो पण ते आले नाहीत वाटतं. आम्हाला मेसेज टाकलेत लोकांना. असं वाटतंय की आपले जात हे संपायला निघाले की काय देवेंद्रफडणवीस या दरेकरच्या माध्यमातून. मी पुरावे दाखवतो प्रत्येक वेळेस, असं नाही बोलत. राजकारण नाही करत, राजकारण करायचं नाही म्हणून तर म्हणतो आमचं आम्हाला आरक्षण द्या, मला आणि माझ्या समाजात राजकारणात नाही जायचं. इतके भयानक मेसेज आलेत की ते भाजपने जर स्वतः वाचले तर त्यांना वाटत शंभर टक्के आपले लोक चुकीचा पाऊल टाकायला लागले, शंभर टक्के. काल दरेकर पासून, दरेकर बोलल्यापासून काल तर पुरं वातावरण बिथारलंय भाजपमधल्या मराठ्यात पुरं. काल इथं मोठमोठाले दोन नेते होते भाजपचे, काल दोन मोठमोठाले, की ते असं करत होते. नाही कळायचं दरेकर तुला, तुला फक्त तोही आमदारकी दिसते तो देवेंद्रफडणवीस दिसतो. मला तो आमदारकी दिसत नाही, तो सत्ता दिसत नाही, तो देवेंद्रफडणवीस बी दिसत नाही. मला दिसतं मग मराठा समाज आणि मराठा समाजाच्या लेकराच्या वेदना. सांगितलंय मुंबईच्या बी. बघ तुला किती वाईट वाटत असणार आता मी हे शब्द काढलेले, कारण तुला वाटत असणार आमच्या बैठकीतला यांना कसं काय माहीत झालं. अरे तूच फक्त मराठ्याशी गद्दारी करणार आहे, बाकीचे तिथं बसणारे मराठ्यांशी इमानदारी करायला लागलेत आता. तूच तेवढा गद्दार आहे आणि तो संग दोन चार आहेत का ते. तुला जातीचं देणं घेणं नाही, त्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलेलं देणं घेणं नाही, किती ऍडमिशन नव्हतं बाहेर पडी याचं देणं घेणं नाही, आरक्षण नाही मिळालं तरी देणं घेणं नाही. तुझे अभियान राबविणार आहे ना मराठ्यांची जात संपवायला राबविणार आहे, मराठ्यांचे विद्यार्थी संपवायला राबविणार आहे आणि मी आंदोलनापासून लांब जावा म्हणून राबविणार आहे, हे मला माहिती आहे. ही तुझ्या हातात हे लय दिवसापासून दिलेले, पण तुला करायचं नव्हतं, तू आता करशील आणि कर जाय, चल चल जाय तू बघ तू यामुळं काय वाटोळ होतंय, तू बघ आता दरेकर तो ह्यामुळं काय वाटलं होतं, तू फक्त बघ पुढं आता. हा निवडक भाजपाचे आम्ही काही पाडतोत का नाही, काही शब्द वापरतो मी, बघ पाडतो का नाही. आणि काय एकोणऐंशी हजारांनी निवडून आलेला आहे देवेंद्रफडणवीस, हा लय मतांना नाही आलेला.
तो ह्यामुळं त्याला मुंडक्यावर पटाकी देणं मराठी ध्यानात ठेव. हा बघ टाकतेत का नाही. तू किती डाव करणार आहे, तू किती डाव करणार आहे? वेळ आली ना भाजपातले काहीचा चोपडा साफ करणार मराठ्याच्या विरोधात बोलणार. आणि जे असले अभियान राबवितात ना तो यासारखे, आता तू मागून गेलेला आहे, त्यामुळे तो काय पडायचं घेणं देणं नाही, कारण तू वरच असं दाढी चोळी तो विधान परिषदेत जाण्यासाठी, त्यामुळे तो हा काय मतदारसंघच नाही. तुम्ही बोलणार सगळे इकडून गेलेले आणि जे पटांगणात ना तुमच्यामुळं ना तुम्ही सतराशे सीटं पाडणार. देवेंद्रफडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही अंगावर नका घालू. तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं मराठ्याचे लोक माया अंगावर नका घालू, मराठ्याची जातमय संपू नका. याच्यात भाजपमधल्या मराठ्यांना सुद्धा तोटा होतोय. भाजपमधल्या मराठ्यांचे पोरं सुद्धा शिकत येत, ते बी नोकरीला जातात. भाजपमधल्या मराठ्यांच्या मुला मुलींना सुद्धा त्रास आहे. भाजपमधल्या बऱ्याचशा लोकांना त्रास आहे. काय उपयोग आहे असं म्हणायला लागलेत. काल माहिती आहे दरेकर बोलल्यापासून कालपासून किती भाजपचे मेसेज आहेत दाखायचे का? आले नाही का ते आणखी? तुम्हाला मेसेजच दाखवतो आता. मी भाजपचा आहे असं लिहिलेलं आहे. पुरं मन उठलं भाजपपासून आमचं, दरेकर बोलल्यापासून. आमच्या लेकराच्या डोळ्यातले पाणी दिसाना याला. मी भाजपचा पदाधिकारी आहे. काय म्हणतात मी कट्टर कार्यकर्ता आहे, काय काय म्हणतात भाजपमधला मी आर एस एसचा कट्टर कार्यकर्ता. मी मेसेज दाखवतो पण ते आले नाहीत वाटतं. आम्हाला मेसेज टाकलेत लोकांना. असं वाटतंय की आपले जात हे संपायला निघाले की काय देवेंद्रफडणवीस या दरेकरच्या माध्यमातून. मी पुरावे दाखवतो प्रत्येक वेळेस, असं नाही बोलत. हा, राजकारण नाही करत, राजकारण करायचं नाही म्हणून तर म्हणतो आमचं आम्हाला आरक्षण द्या, मला आणि माझ्या समाजात राजकारणात जायचं. इतके भयानक मेसेज आलेत की ते भाजपने जर स्वतः वाचले तर त्यांना वाटत शंभर टक्के आपले लोक चुकीचा पाऊल टाकायला लागले, शंभर टक्के. काल दरेकर पासून, दरेकर बोलल्यापासून काल तर पुरं वातावरण बिथारलंय भाजपमधल्या मराठ्यात पुरं. काल इथं मोठमोठाले दोन नेते होते भाजपचे, काल दोन मोठमोठाले, की ते असं करत होते. नाही कळायचं दरेकर तुला, तुला फक्त तोही आमदारकी दिसते तो देवेंद्रफडणवीस दिसतो. मला तो आमदारकी दिसत नाही, तो सत्ता दिसत नाही, तो देवेंद्रफडणवीस बी दिसत नाही. मला दिसतं मराठा समाज आणि मराठा समाजाच्या लेकराच्या वेदना. आणि तो आत्ताच तुमच्याच बैठकीत ठरलंय, पंढरपूरच्या बी आणि त्या दिवशी मुंबईत झालेली बी. पंढरपूरला एक बैठक झाली तुमची एका नेत्याच्या घरी, हा तिथंच सांगितलं की एकोण एकोणऐंशीचा सुपडा सापच आहे आपल्या आमदाराचा. तुमच्याच नेत्याने तुमच्याच लोकांना सांगितलंय आणि बैठकीत बी सांगितलंय मुंबईच्या बी. बघ तुला किती वाईट वाटत असणार आता मी हे शब्द काढलेले, कारण तुला वाटत असणार आमच्या बैठकीतला यांना कसं काय माहीत झालं. अरे तूच फक्त मराठ्याशी गद्दारी करणार आहे, बाकीचे तिथं बसणारे मराठ्यांशी इमानदारी करायला लागलेत आता.
तूच तेवढा गद्दार आहे आणि तो या संग दोन चार आहेत का ते? तुला जातीचं देणं घेणं नाही, त्या मुलीच्या डोळ्यात पाणी आलेलं देणं घेणं नाही, किती ऍडमिशन नव्हतं बाहेर पडी याचं देणं घेणं नाही, आरक्षण नाही मिळालं तरी देणं घेणं नाही. तुझे अभियान राबविणार आहे ना मराठ्यांची जात संपवायला राबविणार आहे, मराठ्यांचे विद्यार्थी संपवायला राबविणार आहे आणि मी आंदोलनापासून लांब जावा म्हणून राबविणार आहे, हे मला माहिती आहे. ही तुझ्या हातात हे लय दिवसापासून दिलेलं आहे, पण तुला करायचं नव्हतं, तू आता करशील आणि कर, जाय, चल चल जाय तू बघ तू यामुळं काय वाटोळ होतंय, तू बघ आता दरेकर, तो ह्यामुळं काय वाटलं होतं तू फक्त बघ पुढं आता. हा निवडक भाजपाचे आम्ही काही पाडतो का नाही, काही शब्द वापरतो मी, बघ पाडतो का नाही. आणि काय एकोणऐंशी हजारांनी निवडून आलेला देवेंद्रफडणवीस, हा लय मतांना नाही आलेला तो, ह्यामुळं त्याला मुंडक्यावर पटाकी देणं मराठी ध्यानात ठेव. हा बघ टाकतेत का नाही. तू किती डाव करणार आहे, तू किती डाव करणार आहे? वेळ आली ना भाजपातले काहीचा चोपडा साफ करणार मराठ्याच्या विरोधात बोलणारच. आणि जे असले अभियान राबितात ना तुझ्यासारखे, आता तू मागून गेलेला आहे, त्यामुळे तो काय पडायचं घेणं देणं नाही, कारण तू वरच असं दाढी चोळी तो विधान परिषदेत जाण्यासाठी, त्यामुळे तो हा काय मतदारसंघच नाही. तुम्ही बोलणार सगळे इकडून गेलेले आणि जे पटांगणात ना तुमच्यामुळं ना तुम्ही सतराशे सीटा पाडणार. देवेंद्रफडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही अंगावर नका घालू, तुम्हाला त्या दिवशी सांगितलं होतं मराठ्याचे लोक माया अंगावर नका घालू, मराठ्याची जातमय संपू नका. याच्यात भाजपमधल्या मराठ्यांना सुद्धा तोटा होतोय, भाजपमधल्या मराठ्यांचे पोरं सुद्धा शिकत येत, ते बी नोकरीला जातात. भाजपमधल्या मराठ्यांच्या मुला मुलींना सुद्धा त्रास, भाजपमधल्या बऱ्याचशा लोकांना त्रास आहे. काय उपयोग आहे असं म्हणायला लागलेत. काल माहिती आहे दरेकर बोलल्यापासून कालपासून किती भाजपचे मेसेज आहेत दाखायचे का? आले नाही का ते आणखी? तुम्हाला मेसेजच दाखवतो आता. मी भाजपचा आहे असं लिहिलेलं आहे. पुरं मन उठलं भाजपपासून आमचं, दरेकर बोलल्यापासून. आमच्या लेकराच्या डोळ्यातले पाणी दिसाना याला. मी भाजपचा पदाधिकारी आहे. काय म्हणतात मी कट्टर कार्यकर्ता आहे, काय काय म्हणतात भाजपमधला मी आर एस एसचा कट्टर कार्यकर्ता. मी मेसेज दाखवतो पण ते आले नाहीत वाटतं. आम्हाला मेसेज टाकलेत लोकांना. असं वाटतंय की आपले जात हे संपवायला निघाले की काय देवेंद्रफडणवीस या दरेकरच्या माध्यमातून. मी पुरावे दाखवतो प्रत्येक वेळेस, असं नाही बोलत. राजकारण नाही करत, राजकारण करायचं नाही म्हणून तर म्हणतो आमचं आम्हाला आरक्षण द्या, मला आणि माझ्या समाजात राजकारणात नाही जायचं. इतके भयानक मेसेज आलेत की ते भाजपने जर स्वतः वाचले तर त्यांना वाटत शंभर टक्के आपले लोक चुकीचा पाऊल टाकायला लागले, शंभर टक्के. काल दरेकर पासून, दरेकर बोलल्यापासून काल तर पुरं वातावरण बिथारलंय भाजपमधल्या मराठ्यात पुरं. काल इथं मोठमोठाले दोन नेते होते भाजपचे, काल दोन मोठमोठाले.
की ते असं करत होते. नाही कळायचं दरेकर तुला, तुला फक्त तोही आमदारकी दिसते आणि तो देवेंद्र फडणवीस दिसतो. मला तो आमदारकी दिसत नाही, तो सत्ता दिसत नाही, तो देवेंद्र फडणवीस बी दिसत नाही. मला दिसतं मग मराठा समाज आणि मराठा समाजाच्या लेकराच्या वेदना.
ही भूमिका ही राजकारणासारखी वाटते, कारण आपण ओबीसीतना आरक्षण द्या म्हणता, पवार साहेबांना आपण विचारत नाही की तुमची भूमिका काय, द्यायला होकार आहे का, लेखी घ्या त्यांचं, ते आपण विचारत नाही. उद्धवजी ठाकरे साहेबांची तयारी आहे का ओबीसीतना आरक्षण द्यायला, ते आपण विचारत नाही, त्यांचं लेखी मागत नाही. काँग्रेसच्याही बाबतीत तीच भूमिका. मग तुमचं देवेंद्र फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टी आणि सरकार हाच गोल आहे की मराठ्यांचे प्रश्न हा गोल आहे? आता तुमच्या सगळ्या विषयासंदर्भात सरकार सकारात्मक आहे, मुख्यमंत्री स्वतः संवेदनशील आहेत, तुमचा देवेंद्रजींवर विश्वास नाही ना, मुख्यमंत्री त्या ठिकाणी बोलतायत, त्यांचे मंत्री आपल्याकडे येत आहेत, त्यांच्यावर तर विश्वास ठेवा. आणि या प्रश्नांसंदर्भात आम्ही तुमच्या सोबत आहोत, फक्त तुम्ही राजकारण करू नका एवढंच मागणं आहे.